भारतीय सशस्त्र दलाच्या अधिकाऱ्यांना DSCSC कोठे गोल्डन आऊल पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? पहिला ऑप्शन आहे मालदीव, दुसरा आहे नेपाळ, तिसरा आहे बांगलादेश, चौथा आहे श्रीलंका. तर योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 4, श्रीलंका. श्रीलंकेतील G20 शिखर परिषद कोणाला ग्लोबल आयकॉन पुरस्कार मिळालेला आहे? पहिला ऑप्शन आहे वैशाली रमेश बाबू, दुसरा आहे अब्दुल्लाही मायर, तिसरा आहे अभिनव चौधरी आणि चौथा आहे डॉक्टर श्रीनिवास नाईक धारावत. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 4, डॉक्टर श्रीनिवास नाईक धारावत. कुशल कामगारांच्या हक्काचे संरक्षण करण्यासाठी NSDCने अलीकडेच कोणासोबत सामंजस्य करार केलेला आहे? पहिला ऑप्शन आहे सौदी अरेबिया, दुसरा नेपाळ, तिसरा जपान बांगलादेश, चौथा आहे श्रीलंका. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 1, सौदी अरेबिया. भारतीय सशस्त्र दलांना नुकताच गोल्डन आऊल पुरस्काराने कोणत्या देशाने सन्मानित केले आहे? पहिला ऑप्शन आहे श्रीलंका, दुसरा आहे नेपाळ, तिसरा आहे बांगलादेश आणि चौथा आहे यापैकी नाही. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 1, श्रीलंका. अलीकडे देशाचे सर्वात मोठी अर्थव्यवस्था म्हणून कोणत्या राज्याची उदयास आली आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा आहे उत्तराखंड, तिसरा आहे अरुणाचल प्रदेश आणि चौथा आहे उत्तर प्रदेश. तर योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 1, महाराष्ट्र.
मराठी भाषेतील साहित्य अकादमीचा पुरस्कार कोणत्या कादंबरीला जाहीर झाला आहे? पहिला ऑप्शन आहे बनगरवाडी, दुसरा आहे प्रकाशवाट, तिसरा आहे रिंगाण, चौथा आहे असामी असामी. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 3, रिंगाण. गोल्डमन पर्यावरण पुरस्कार 2023चा कोणाला मिळालेला आहे? पहिला ऑप्शन आहे रतन टाटा, दुसरा एन चंद्रशेखरन, तिसरा अलेक्सांड्रा कोरोप, चौथा ऑप्शन आहे डॉक्टर एम एन नंदकुमार. तर योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 3, अलेक्सांड्रा कोरोप. सूर्यकिरण या संयुक्त लष्करी सरावाची 17वी आवृत्ती कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आली आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा उत्तराखंड, तिसरा तेलंगणा, चौथा आहे उत्तर प्रदेश. योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2, उत्तराखंड. नुकत्याच पार पडलेल्या वरिष्ठ पुरुष राष्ट्रीय हॉकी स्पर्धे विजेतेपद कोणत्या राज्याने पटकावले आहे? पहिला ऑप्शन आहे पंजाब, दुसरा आहे उत्तराखंड, तिसरा अरुणाचल प्रदेश आणि चौथा आहे उत्तर प्रदेश. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 1, पंजाब. फायर नॅशनल चॅम्पियनशिप कोण बनलेला आहे? पहिला ऑप्शन आहे वैशाली रमेश बाबू, दुसरा ऑप्शन आहे अब्दुल्लाही मायर, तिसरा ऑप्शन आहे अभिनव चौधरी आणि चौथा आहे भाविश अग्रवाल. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3, अभिनव चौधरी. PM मोदींनी स्वरुद्ध मंदिराचे कोठे अनावरण केले? जगातील सर्वात मोठे ध्यान केंद्र आहे. पहिला ऑप्शन आहे सुरत, दुसरा आहे वाराणसी, तिसरा आहे कोची, चौथा आहे मुंबई. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 2, वाराणसी. देशाची सर्वात वेगवान सौर इलेक्ट्रिक बोट भारताने कोणती लॉन्च केली आहे? पहिला ऑप्शन आहे टेराकुडा, दुसरा बॅराकुडा, चौथा आहे विराकुडा, चौथा आहे तेजसकुडा. तर योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 2, बॅराकुडा.